आ आ आ विलास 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 मिष्टान करुनिया भोजन विलास मिष्टान करुनिया भोजन विलास मिष्टान करुनिया भोजन पिंड पोसावे अधमाचे ज्ञान पिंड पोसावे अधमाचे ज्ञान पिंड पोसावे अधमाचे ज्ञान विलास विलास हे विलास हे विलास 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 हे विलास विलास भोजन. पिंड पोसावे, पिंड पोसावे, अधमाचे ज्ञान. पिंड पोसावे, पिंड पोसावे, अधमाचे ज्ञान. शरीर रक्षावे हा धर्म बोलती, शरीर रक्षावे हा धर्म बोलती. शरीर रक्षावे हा धर्म बोलती, शरीर रक्षावे हा धर्म बोलती. शरीर रक्षावे हा धर्म. विलास मिष्टान्न, विलासी वृत्ती असता कामा नये. मिष्टान्न म्हणजे त्याचा आस्वाद जसा प्रभूला अपेक्षित आहे त्याचप्रमाणे त्याचा आस्वाद असावा. विलास मिष्टान्न करुनिया भोजन. पिंड म्हणजे शरीर, हे शरीर सांभाळायचं आहे आपल्याला, पण ती विलासी वृत्ती असताना नाही, नाहीतर ते अधमाचं ज्ञान होईल. विलास मिष्टान्न करुनिया भोजन, पिंड पोसावे हे अधमाचे ज्ञान. शरीर रक्षावे हा धर्म सांगतोय, शरीराचं रक्षण जरूर करा, पण सात्विक अन्न. शरीर रक्षावे हा धर्म बोलती, शरीर रक्षावे हा धर्म बोलती. कायचे हाती तयाचिया, कायचे हाती तयाचिया. क्षणभंगुर हे जाय न कळता, क्षणभंगुर हे जाय न कळता. क्षणभंगुर हे जाय न कळता, शरीर नश्वर आहे, हा मानव देह दुर्लभ आहे. या जन्मातच फक्त आपण नामस्मरण करू शकतो आणि हा जन्म जर पुन्हा घ्यायचा असेल तर फक्त नामस्मरणच हा एकमेव मार्ग संतांनी सांगितलं. म्हणजे चौऱ्याऐंशीचा फेरा, चौऱ्याऐंशी लक्ष योनींचा फेरा जर चुकवायचा असेल तर फक्त आपण किती भाग्यवान आहोत. डोंबिवलीकर त्याहूनही आमच्याहून भाग्यवान. काय माझ्यासाठी नव्हे, डोंबिवलीकर सोन्या माझ्या परम मसालेवाला. क्षणभंगुर हे गायन कळता. क्या बात है. एका पंचवळी ग्रासगिरी सत्ता नाही हाती, ग्रासगिरी सत्ता नाही हाती. ग्रासगिरी सत्ता नाही हाती. हे विलास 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 हे विलास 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 हे विलास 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 विठान घडोनिया भोजन पिंड पोसावे हे अधमाते पिंड पोसावे अधमाते ज्ञान पोसावे पिंड पोसावे अधमाते ज्ञान. करवतीला देह कापियले मांस, करवतीला देह कापियले मांस. करवतीला देह कापियले मांस, करवतीला देह कापियले मांस. आमच्या छोट्या कलाकाराला सार्थक ला शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय धुरीबुवाने. जोरदार टाळ्या. आ गेले वनवासा शुकादिक, गेले वनवासा शुकादिक, शुकादिक गेले वनवासा, गेले वनवासा शुकादिक, तुका म्हणे राज करिता जनक, तुका म्हणे राज करिता जनक, तुका म्हणे राज्य करिता जनक. जनक राजाची कन्या कोण? सीतामाई, जानकी माहेरचं नाव तिचं. एवढ्या मोठ्या प्रभू श्री रामचंद्राची पत्नी असून देखील जनमानसासाठी, लोकांकरता तिला अग्निपरीक्षा द्यावी लागली. जिथे देवांना देवतांना काही चुकलं नाही तिथे आपल्याला काय? तुका म्हणे राज करिता जनक, तुका म्हणे राज करिता जनक, तुका म्हणे अग्नी माझी एका पाय जळे, अग्नी माझी एका पाय जळे, अग्नी माझी एका पाय.
अग्नी माझी म्हणजे अग्नी अग्निमध्ये. व्याकरण पण खूप महत्वाचं. काही आमच्या लेकरांना माहिती असेल व्याकरण किती महत्वाचं आणि भाई बुवा काय करतो. अग्नी माझी एक पाय गळे, अग्नी माझी हा जी ज दहा घातला रस्व वेलांटी तर त्याचा अर्थ मध्ये. अग्नी माझी म्हणजे अग्निमध्ये. हे सगळं विस्तृत करून टाकलं. म्हणून आमचे गुरु सुतार होते, होते म्हणजे आहेत ते अजून, फक्त शरीराने नाही, आज इथे हजर आहेत. चिंतामणी बुवा पांचाळ, परशुराम बुवा पांचाळ, आमचे कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम बुवा. खरंच आपण भाग्यवान आहोत की आपण या क्षेत्रात वावरतो आहोत, कारण आपल्याला डायरेक्ट काय मिळेल? स्वर्ग, मोक्ष. पण ते त्याला पण आताचं स्वरूप आपल्याला बदलायला पाहिजे. आज इथून सुरुवात झाली आहे, ही सुरुवात चांगल्या अग्रक्रमाने यायला हवी. आज मी गाणं पण रचलं होतं, पण ते आता वेळ नाही या समारंभाचा. पाच मिनिटात. तुका म्हणे राज करिता जनक, अग्नी माझी एका पाय तळे. अग्नी मा सानी ब ग ब नि ब ग ब ग रे ग सा नि सा ग रे ग ब ग ब नि प नि सा सा नि प नि सा ग प ग रे ग सा नि नि सा नि प ग प नि नि प ग प नि प ग प नि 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 प ग प नि नि सा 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 सा. माझी एका पाय गळे. विलास विलास हे हे विलास हे हे विलास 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 हे हे विलास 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 विठ्ठल विठ्ठल करुनिया भोजन विलास विठ्ठल करुनिया भोजन पिंड बोलावे अनवा.
पिंड पोचावे, पिंड पोचावे, अधमाचे ज्ञान. पिंड पोचावे, पोचावे, अधमाचे ज्ञान, अधमाचे ज्ञान, अधमाचे ज्ञान.